महाराष्ट्राचे प्रश्न मांडून अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये महाराष्ट्राचं लक्ष वेधणारे आदरणीय amit vilasrao deshmukh साहेबांना विनंती करतो की उपस्थितांना आपण मार्गदर्शन करावं. उपस्थितांना विनंती की टाळ्याच्या गजरात आदरणीय साहेबांचं आपण या ठिकाणी स्वागत करावं.
लातूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या वतीनं महाराष्ट्र राज्याचे नूतन सहकार मंत्री, लातूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे सन्माननीय संचालक, आमचे स्नेही आदरणीय बाबासाहेब पाटीलजी, आपल्या सगळ्यांचे लाडके नेते आणि महाराष्ट्र राज्याचे सहकार मंत्री यांचा सत्कार ज्यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी संपन्न झाला, ते सहकार महर्षी महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री विकासरत्न विलासराव देशमुख मांजरा शेतकरी सहकारी साखर कारखान्याचे विद्यमान अध्यक्ष आदरणीय दिलीपराव देशमुख साहेब, माजी आमदार ॲडव्होकेट त्र्यंबक भिसेजी, माजी आमदार वैजनाथराव शिंदेजी, अशोकराव पाटील निलंगेकरजी, माजी आमदार व लातूर जिल्हा मध्यवर्ती बँकेचे सन्माननीय अध्यक्ष dhiraj deshmukh, लातूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट प्रमोद जाधव, बँकेचे कार्यकारी संचालक हनुमंतराव जाधव, बँकेचे संचालक आणि ज्यांनी या कार्यक्रमाची प्रस्तावना केली ते अशोकराव पाटील, अशोकराव गोविंदपूरकरजी, आबासाहेब पाटील, यशवंतराव पाटील, सर्जेराव मोरे, व्यासपीठावर उपस्थित असलेले सारेच मान्यवर, सगळ्यांचीच नावं घेता येतील, पण मी आपला अधिक वेळ घेऊ इच्छित नाही. त्यामुळे सन्माननीय व्यासपीठ आणि लातूर जिल्ह्यातल्या कानाकोपऱ्यातून सहकारातले दिग्गज या ठिकाणी या कार्यक्रमाला उपस्थित आहेत, तर ते सारे बंधू भगिनी, पत्रकार आणि मित्रांनो, आज लातूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेसाठी अतिशय आनंदाचा दिवस आहे. लातूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे विद्यमान संचालक, अहमदपूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार हे आता महाराष्ट्राचे सहकार मंत्री झालेले आहेत आणि त्यामुळं आपल्यासाठी हा आनंदाचा दिवस आहे, हा आनंदाचा क्षण आहे. आणि म्हणून आपल्या सगळ्यांच्या वतीनं मी महाराष्ट्राचे नूतन सहकार मंत्री आदरणीय बाबासाहेब पाटीलजी यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि त्यांना शुभेच्छा व्यक्त करतो. लातूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या संदर्भामध्ये माझ्यापूर्वी अनेकांनी आपलं मनोगत व्यक्त केलेलं आहे. आदरणीय दिलीपराव देशमुख साहेबांच्या नेतृत्वाखाली आपली बँक दिमाखाने वाटचाल करते आहे आणि या बँकेला दिग्गजांचं नेतृत्व लाभलं. आदरणीय विलासराव देशमुख साहेब, आदरणीय शिवराज पाटील साहेब, आदरणीय शिवाजीराव पाटील निलंगेकर साहेब, या साऱ्या नेत्यांचं देखील योगदान आपल्या या लातूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेला राहिलेलं आहे. आणि या जिल्ह्यातली एक अग्रगण्य सहकारी संस्था आपली बँक आहे असं मी म्हणालो तर ते चुकीचं होऊ नये.
आपल्या बँकेचा कारभार हा पथदर्शी आहे. महाराष्ट्राला आणि भारताला दिशा दर्शवणारा हा कारभार आपल्या बँकेनं केलेला आहे. आणि या बँकेचं जेवढं कौतुक करावं तेवढं कमी आहे, कारण हा जिल्हाच आपल्या पायावर उभं राहण्यामध्ये या बँकेचा सिंहाचा वाटा आहे. ही बँक नसती तर जिल्हा कसा राहिला असता याची कल्पना सुद्धा करवत नाही. अशोकराव गोविंदपूरकरांनी आपल्याला सांगितलं की मराठवाड्यामध्ये अनेक बँका आहेत, त्या बँकांची काय अवस्था आहे. खरं म्हणजे आता त्या बँकेची अवस्था म्हणजे आपल्या सहकार मंत्र्यांची डोकेदुखी बनलाय, कारण त्या बँकांमध्ये संचालक मंडळही नाही आहे, प्रशासक आहे आणि प्रशासक कारभार हाकतायत. आणि सहकार मंत्र्यांच्या पुढं हे आव्हान आहे की या बँकांना पुनर्जीवित कसं करायचं. लातूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक या क्षेत्रामध्ये एक मॉडेल म्हणून याचा उपयोग आपल्याला करता येऊ शकतो. खरं म्हणजे आता महाराष्ट्रामध्ये जसं धीरज म्हणाले, लातूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक आता ही सहकार मंत्र्याची बँक आहे. याचं अजून कुठल्या शब्दामध्ये आपण वर्णन करणार? ज्या जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक हे सहकार मंत्री आहेत, तेव्हा महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये लातूर जिल्हा मध्यवर्ती बँकेची ओळख ही आता सहकार मंत्र्याची बँक म्हणून असणार आहे. आणि म्हणून आपल्या सगळ्यांसाठी ही अभिमानाची बाब आहे. खरं म्हणजे सहकार मंत्री अशोकराव तुम्ही म्हणाला स्वप्नातही वाटलं नाही असा तुम्ही उल्लेख केला. कसं वाटेल? बाबासाहेब पाटलांच्या बद्दल कधी स्वप्न तुम्ही पाहिलं होतं? बाबासाहेब पाटलांच्या संदर्भामध्ये कधी स्वप्नच तुम्ही पाहिलं नसल्यामुळं ते स्वप्न पडेल कसं? त्यामुळं पण आम्हाला आज आनंद आहे, अभिमान आहे की आपले एक सहकारी, आपल्या जिल्ह्याचे एक सुपुत्र आज महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांच्या खांद्याला खांदा लावून ते तिथं कार्यरत आहेत आणि लातूर जिल्ह्याची आन बान आणि शान वाढवण्याचं काम आपल्या माध्यमातून या ठिकाणी होतं, याचा आपल्या सगळ्यांना अभिमान आहे.
आणि सहकार मंत्री ही काही लहान बाब नाही आहे. आदरणीय केशवराव सोनवणे हे सहकार मंत्री राहिले, आदरणीय विलासराव देशमुख साहेब हे सहकार मंत्री राहिले आणि त्याच्यानंतर आदरणीय बाबासाहेब पाटील तुम्ही सहकार मंत्री झालेले आहात. हा एक विलक्षण योगायोग आहे आणि मग आपल्याकडनं अपेक्षा सुद्धा आमच्या सगळ्यांच्या ह्या असणार, याबाबत काही दुमत असायचं कारण नाही. आणि मग मला असं वाटतं की लातूर जिल्ह्यातल्या ज्या काही सहकारी चळवळीला बळ द्यायचं आहे ते आपल्या नेतृत्वाखाली होईल अशी अपेक्षा आम्ही या निमित्तानं आपल्या पुढं मांडू इच्छितो. भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये सहकार याला उभारी देण्याचे दिवस आज आलेले आहेत. अनेक चांगली कामं या सहकार चळवळीमध्ये होत आहेत. आणि खरं म्हणजे आता आदरणीय बाबासाहेब पाटील साहेब हे काही आता लहान माणूस राहिलेला नाही, लहान माणूस राहिलेला नाही. कारण देशातले सहकार मंत्री आता अमित शहा आहेत, भारताचे सहकार मंत्री अमित शहा आहेत आणि महाराष्ट्राचे सहकार मंत्री आदरणीय बाबासाहेब पाटील साहेब आहेत. त्यामुळं आपल्या लातूरच्या सुपुत्राची हॉटलाईन कोणाबरोबर आहे हे सुद्धा आपण समजून घेतलं पाहिजे. कदाचित तुम्हाला हे लक्षात आलं नाही, पण माझं काम आहे तुम्हाला सांगणं, नाही का? त्यामुळं आपला माणूस आता काही लहान राहिलेला नाही, आपला माणूस खूप मोठा झालेला आहे आणि आपला माणूस आणखी मोठा हो अशाच सदिच्छा आम्ही या निमित्तानं या ठिकाणी व्यक्त करणार आहोत. खरं म्हणजे आज कुठलीही मागणी नाही बाबासाहेब पाटीलजी आपल्याकडे. आज तुमचं आम्हाला कौतुकच करायचं, कुठली तक्रार नाही, मागणी नाही. धीरज म्हणाले की तुम्ही सत्तेत आहात, आम्ही विरोधात आहोत, पण तुम्हाला आता पाहिल्यानंतर आम्ही विरोधात आहोत असं वाटतच नाही. आहे की नाही खरं? आणि आदरणीय बाबासाहेब पाटील हे अतिशय चाणाक्ष आहेत. इथंच याच व्यासपीठावरून इकडे या असं मी म्हणालो होतो तुम्हाला, त्यांना माहीत होतं पुढे काय होणार आहे, त्यामुळे ते काही इकडे आले नाही, ते तिकडेच राहिले आणि फायद्यात राहिले.
निवडणुकांमध्ये एक पक्ष जिंकतो, एक पक्ष हरतो, हीच तर लोकशाहीची गंमत आहे. पण राजकारण करावं ते निवडणुकीपुरतं आणि निवडणुकीनंतर समाजकारण करावं हे सूत्र आपल्याला आदरणीय विलासराव देशमुख साहेबांनी सांगितलेलं आहे. आणि म्हणून त्या सूत्रानुसार शेवटी आपलं भांडण आहे कोणासाठी? सामान्य माणसासाठी. आणि सामान्य माणसासाठी भांडत असताना सामान्य माणसाचे प्रश्न आपण मांडत राहतो आणि मग ते सरकार दरबारी मांडणं आणि ते सोडवणं ही भूमिका आपली असते आणि ती भूमिका बजावायचं काम विरोधी पक्षामध्ये आम्ही करतोय आणि सत्ता पक्षामध्ये बाबासाहेब पाटील करतायत. हीच लोकशाही आहे. खरं म्हणजे मला येताना असं कळालं की माझाही सत्कार या ठिकाणी आपण ठेवलेला आहे. मग मी विचारात पडलो की माझा सत्कार कशासाठी ठेवला. मग मला लक्षात आलं की सलग चौथ्यांदा निवडून आलो आणि पक्षानं मला मुख्य केलं, प्रतोद का असेना, आणि मुख्य प्रतोद नेमकं काय असतं, प्रतोद याचा अर्थ काय याचा शोध घेण्यास मी सुरुवात केली. आपल्याला जी नेमणूक दिलेली आहे किमान त्याचा जर न्याय द्यायचा असेल तर मग प्रतोद याचा अर्थ काय याचा शोध घेण्यास मी सुरुवात केली. आणि प्रतोद याचा अर्थ शिस्त असा आहे. प्रतोद म्हणजे शिस्त. आता ती अगोदरच आपल्यामध्ये आहे, त्यामुळे हे काही काम फार अडचणीचं राहील असं मला स्वतःला वाटत नाही. आणि सभागृहामध्ये पक्षाचे आपले जे विधानसभा सदस्य आहेत, मग त्या पक्षाच्या विधानसभा सदस्यांना व्हिप जारी करावा लागतो. म्हणजे पक्षाचा जो काही धोरणात्मक निर्णय आहे त्याची अंमलबजावणी हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळे ती आता जबाबदारी माझ्यावर आलेली आहे आणि म्हणून पक्ष देईल ती जबाबदारी स्वीकारून त्याला न्याय देण्याचा प्रयत्न करणं हे देखील आम्हाला आदरणीय विलासराव देशमुख साहेबांनी शिकवलं आहे. त्यामुळं त्या दिशेनं आता ही वाटचाल महाराष्ट्र विधिमंडळामध्ये ही भूमिका आता आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादानं आणि सहकार्यानं वठवण्यासाठी आम्ही सुरुवात केलेली आहे. मला असं वाटतं की अनेक मुद्दे आहेत आणि अनेक मुद्दे या ठिकाणी मांडण्यात आले आणि मला खात्री आहे की मंत्री महोदय त्यात लक्ष घालतील आणि ते सोडवण्याचा प्रयत्न करतील, किंबहुना ते सोडवतीलच. प्रयत्न आता करण्याची काही आवश्यकता राहिली असं मला वाटत नाही, कारण महायुती सरकारला आता एवढं बहुमत महाराष्ट्रामध्ये लाभलं आहे की आता कुठलाही निर्णय घेण्यासाठी काही फार अडचण येईल असं मला स्वतःला वाटत नाही. मग ते प्रोत्साहनपर जे शेतकऱ्याला जे कर्ज परतफेड ज्या शेतकऱ्यांनी केली त्या शेतकऱ्याला जे प्रोत्साहनपर 50,000 रुपये द्यायचे आहेत ते द्यायचे असतील, शेतकऱ्यांची नव्यानं कर्जमाफी करणार असं देखील जाहीर करण्यात आलं तर ती देखील कर्जमाफी आता येणाऱ्या काळामध्ये होईल अशी अपेक्षा या निमित्तानं या ठिकाणी करू इच्छितो. आणि ही जी कर्जमाफी आहे ही आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की ही सहकार खात्याच्या माध्यमातून होत असते, त्यामुळं इम्प्लिमेंटिंग एजन्सी या संदर्भामध्ये जे आहे ते सहकार खात्याकडे आहे. आणि म्हणून आता आपल्याकडनं ह्या अपेक्षा आहेत की शेतकऱ्यांची कर्जमाफी, मग त्याला जो काही कर्जमुक्त करायचं आहे किंवा प्रोत्साहनपर शेतकऱ्याला जे काही 50,000 रुपये आपल्याला द्यायचे आहेत ते आता कृषी खात्याच्या सहकार खात्याच्या पुढाकारानं या ठिकाणी या सगळ्या बाबी होतील. त्यामुळं मंत्रीच आता आपले आहेत आणि ते सहकार खातं त्यांच्याकडे आहे, त्यामुळे ह्या सगळ्याच कामामध्ये येणाऱ्या काळामध्ये निश्चित काही धोरणात्मक निर्णय अपेक्षित आहेत ते त्या ठिकाणी होतील, याबद्दल कोणाच्याही मनामध्ये शंका असायचं काही कारण आहे असं मला वाटत नाही. आणि मला असं वाटतं त्यांच्याही खूप कल्पना आहेत. या लातूर जिल्ह्यामध्ये सहकार चळवळीला अधिक भक्कम आपल्याला कसं करता येईल याकडे देखील ते या सरकारच्या माध्यमातून लक्ष देणार आहेत. आणि लातूर जिल्ह्यातली सहकार चळवळ अधिक शक्तिशाली कशी होईल, बळकट कशी होईल यासाठी आपण प्रयत्न करावेत आणि तुम्ही करणार आहात हा विश्वास आम्हा सगळ्यांना आहे. आणि ज्या काही बारीक सारीक ज्या अनेक वर्ष ज्या अनिर्णित राहिलेल्या आहेत बाबी त्या देखील आपण पूर्ण आपल्या नेतृत्वाखाली होतील अशी अपेक्षा या निमित्तानं मी व्यक्त करू इच्छितो. अशोकराव गोविंदपूरकरांनी एक पत्र वाचून दाखवलं आणि अतिशय म्हणजे साहित्यिकाला देखील लाजवेल असं ते पत्र तुम्ही या ठिकाणी त्याचं वाचन केलं. आणि काय अभिप्रेत आहे की महाराष्ट्रामध्ये काय घडलं पाहिजे, मराठवाड्यामध्ये काय घडलं पाहिजे आणि राज्यकारण्यांनी कसं वागलं पाहिजे किंवा कसं असलं पाहिजे असे संकेत तुम्ही त्या ठिकाणी दिलेले आहेत. मला असं वाटतं की समजदाराला इशाराच काफी आहे, त्यामुळं सगळे राजकीय पुढारी त्या पत्रातनं जे काही सांकेतिक संदेश घ्यायचा आहे तो ते घेतील याबद्दल मला काही शंका आहे असं वाटत नाही. आणि साधारणतः लातूर जिल्ह्याला ते पत्र लागू आहे असं मला वाटत नाही.
हा म्हणजे लातूरच्या बाहेर ते सगळं लागू आहे, इथं काही लागू नाही. आणि अलीकडं जे काही महाराष्ट्रात घडतंय ते लातूर जिल्ह्यामध्ये कसं घडणार नाही यासाठी व्यासपीठावरची सगळीच मंडळी सदैव ही सतर्क राहिलेली आहे, तत्पर राहिलेली आहे. त्याबद्दल कोणाच्याही मनामध्ये काही शंका असायचं कारण आहे असं मला स्वतःला वाटत नाही. यापेक्षा अधिक भाष्य मी करू इच्छित नाही. आपण आपले मंत्री महोदय, सहकार मंत्री यांना आपण इथं ऐकायला आतुरतेनं वाट पाहत आहात. आज खरं म्हणजे हा कौटुंबिक सोहळा आहे असंही मी म्हणालो तरी ते चुकीचं होऊ नये. आणि आज सहकार मंत्री महोदय आदरणीय बाबासाहेब पाटील साहेबांचा हा सत्कार हा त्यांच्या कुटुंबियाच्याकडनं होतो आहे असं जरी मी त्याला संबोधलं तर तेही चुकीचं होऊ नये. त्यामुळं मी त्यांना शुभेच्छा व्यक्त करतो आणि आपल्या सगळ्यांच्या वतीनंही त्यांना शुभेच्छा आणि त्यांची कारकीर्द यशस्वी ठरो याच सद्भावना आणि शुभकामना या ठिकाणी व्यक्त करून थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सहकार.
धन्यवाद साहेब.
एक पक्ष जिंकतो, एक पक्ष हरतो, हीच तर लोकशाहीची गंमत आहे. पण राजकारण करावं ते निवडणुकीपुरतं आणि निवडणुकीनंतर समाजकारण करावं हे सूत्र आपल्याला आदरणीय विलासराव देशमुख साहेबांनी सांगितलेलं आहे. आणि म्हणून त्या सूत्रानुसार शेवटी आपलं भांडण आहे कोणासाठी? सामान्य माणसासाठी. आणि सामान्य माणसासाठी भांडत असताना सामान्य माणसाचे प्रश्न आपण मांडत राहतो आणि मग ते सरकार दरबारी मांडणं आणि ते सोडवणं ही भूमिका आपली असते आणि ती भूमिका बजावायचं काम विरोधी पक्षामध्ये आम्ही करतोय आणि सत्ता पक्षामध्ये बाबासाहेब पाटील करतायत. हीच लोकशाही आहे. खरं म्हणजे मला येताना असं कळालं की माझाही सत्कार या ठिकाणी आपण ठेवलेला आहे. मग मी विचारात पडलो की माझा सत्कार कशासाठी ठेवला. मग मला लक्षात आलं की सलग चौथ्यांदा निवडून आलो आणि पक्षानं मला मुख्य केलं, प्रतोद का असेना, आणि मुख्य प्रतोद नेमकं काय असतं, प्रतोद याचा अर्थ काय याचा शोध घेण्यास मी सुरुवात केली.
आपल्याला जी नेमणूक दिलेली आहे किमान त्याचा जर न्याय द्यायचा असेल तर मग प्रतोद याचा अर्थ काय याचा शोध घेण्यास मी सुरुवात केली आणि प्रतोद याचा अर्थ शिस्त असा आहे. प्रतोद म्हणजे शिस्त. आता ती अगोदरच आपल्यामध्ये आहे, त्यामुळे हे काही काम फार अडचणीचं राहील असं मला स्वतःला वाटत नाही. आणि सभागृहामध्ये पक्षाचे आपले जे विधानसभा सदस्य आहेत, मग त्या पक्षाच्या विधानसभा सदस्यांना व्हिप जारी करावा लागतो. म्हणजे पक्षाचा जो काही धोरणात्मक निर्णय आहे त्याची अंमलबजावणी हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळे ती आता जबाबदारी माझ्यावर आलेली आहे आणि म्हणून पक्ष देईल ती जबाबदारी स्वीकारून त्याला न्याय देण्याचा प्रयत्न करणं हे देखील आम्हाला आदरणीय विलासराव देशमुख साहेबांनी शिकवलं आहे. त्यामुळं त्या दिशेनं आता ही वाटचाल महाराष्ट्र विधिमंडळामध्ये ही भूमिका आता आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादानं आणि सहकार्यानं वठवण्यासाठी आम्ही सुरुवात केलेली आहे. मला असं वाटतं की अनेक मुद्दे आहेत आणि अनेक मुद्दे या ठिकाणी मांडण्यात आले आणि मला खात्री आहे की मंत्री महोदय त्यात लक्ष घालतील आणि ते सोडवण्याचा प्रयत्न करतील, किंबहुना ते सोडवतीलच. प्रयत्न आता करण्याची काही आवश्यकता राहिली असं मला वाटत नाही, कारण महायुती सरकारला आता एवढं बहुमत महाराष्ट्रामध्ये लाभलं आहे की आता कुठलाही निर्णय घेण्यासाठी काही फार अडचण येईल असं मला स्वतःला वाटत नाही. मग ते प्रोत्साहनपर जे शेतकऱ्याला जे कर्ज परतफेड ज्या शेतकऱ्यांनी केली त्या शेतकऱ्याला जे प्रोत्साहनपर 50,000 रुपये द्यायचे आहेत ते द्यायचे असतील, शेतकऱ्यांची नव्यानं कर्जमाफी करणार असं देखील जाहीर करण्यात आलं तर ती देखील कर्जमाफी आता येणाऱ्या काळामध्ये होईल अशी अपेक्षा या निमित्तानं या ठिकाणी करू इच्छितो. आणि ही जी कर्जमाफी आहे ही आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की ही सहकार खात्याच्या माध्यमातून होत असते. त्यामुळं इम्प्लिमेंटिंग एजन्सी या संदर्भामध्ये जे आहे ते सहकार खात्याकडे आहे आणि म्हणून आता आपल्याकडनं ह्या अपेक्षा आहेत की शेतकऱ्यांची कर्जमाफी, मग त्याला जो काही कर्जमुक्त करायचं आहे किंवा प्रोत्साहनपर शेतकऱ्याला जे काही 50,000 रुपये आपल्याला द्यायचे आहेत ते आता कृषी खात्याच्या सहकार खात्याच्या पुढाकारानं या ठिकाणी या सगळ्या बाबी होतील. त्यामुळं मंत्रीच आता आपले आहेत आणि ते सहकार खातं त्यांच्याकडे आहे, त्यामुळे ह्या सगळ्याच कामामध्ये येणाऱ्या काळामध्ये निश्चित काही धोरणात्मक निर्णय अपेक्षित आहेत ते त्या ठिकाणी होतील, याबद्दल कोणाच्याही मनामध्ये शंका असायचं काही कारण आहे असं मला वाटत नाही. आणि मला असं वाटतं त्यांच्याही खूप कल्पना आहेत. या लातूर जिल्ह्यामध्ये सहकार चळवळीला अधिक भक्कम आपल्याला कसं करता येईल याकडे देखील ते या सरकारच्या माध्यमातून लक्ष देणार आहेत आणि लातूर जिल्ह्यातली सहकार चळवळ अधिक शक्तिशाली कशी होईल, बळकट कशी होईल यासाठी आपण प्रयत्न करावेत आणि तुम्ही करणार आहात हा विश्वास आम्हा सगळ्यांना आहे. आणि ज्या काही बारीक सारीक ज्या अनेक वर्ष ज्या अनिर्णित राहिलेल्या आहेत बाबी, त्या देखील आपण पूर्ण आपल्या नेतृत्वाखाली होतील अशी अपेक्षा या निमित्तानं मी व्यक्त करू इच्छितो. अशोकराव गोविंदपूरकरांनी एक पत्र वाचून दाखवलं आणि अतिशय म्हणजे साहित्यिकाला देखील लाजवेल असं ते पत्र तुम्ही या ठिकाणी त्याचं वाचन केलं आणि काय अभिप्रेत आहे की महाराष्ट्रामध्ये काय घडलं पाहिजे, मराठवाड्यामध्ये काय घडलं पाहिजे आणि राज्यकारण्यांनी कसं वागलं पाहिजे किंवा कसं असलं पाहिजे असे संकेत तुम्ही त्या ठिकाणी दिलेले आहेत. मला असं वाटतं की समजदाराला इशाराच काफी आहे, त्यामुळं सगळे राजकीय पुढारी त्या पत्रातनं जे काही सांकेतिक संदेश घ्यायचा आहे तो ते घेतील याबद्दल मला काही शंका आहे असं वाटत नाही. आणि साधारणतः लातूर जिल्ह्याला ते पत्र लागू आहे असं मला वाटत नाही. हां, म्हणजे लातूरच्या बाहेर ते सगळं लागू आहे, इथं काही लागू नाही. आणि अलीकडं जे काही महाराष्ट्रात घडतंय ते लातूर जिल्ह्यामध्ये कसं घडणार नाही यासाठी व्यासपीठावरची सगळीच मंडळी सदैव ही सतर्क राहिलेली आहे, तत्पर राहिलेली आहे. त्याबद्दल कोणाच्याही मनामध्ये काही शंका असायचं कारण आहे असं मला स्वतःला वाटत नाही. यापेक्षा अधिक भाष्य मी करू इच्छित नाही. आपण आपले मंत्री महोदय, सहकार मंत्री यांना आपण इथं ऐकायला आतुरतेनं वाट पाहत आहात. आज खरं म्हणजे हा कौटुंबिक सोहळा आहे असंही मी म्हणालो तरी ते चुकीचं होऊ नये. आणि आज सहकार मंत्री महोदय आदरणीय बाबासाहेब पाटील साहेबांचा हा सत्कार हा त्यांच्या कुटुंबियाच्याकडनं होतो आहे असं जरी मी त्याला संबोधलं तर तेही चुकीचं होऊ नये. त्यामुळं मी त्यांना शुभेच्छा व्यक्त करतो आणि आपल्या सगळ्यांच्या वतीनंही त्यांना शुभेच्छा आणि त्यांची कारकीर्द यशस्वी ठरो याच सद्भावना आणि शुभकामना या ठिकाणी व्यक्त करून थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सहकार.
धन्यवाद.